मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यासाठी पोलीस पाटील पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज कसा करावा, कोणत्या वेबसाईटवरती करावा, कागदपत्रे काय काय लागतात या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. H T T P S colon double slash J A L N A double P dot R E C R U I T O N L I N E dot I N हा जो वेब ॲड्रेस हा लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख पंधरा ते तीस सप्टेंबर या दरम्यान आहे. ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा या संदर्भातील माहिती आता आपण लगेच या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या निळ्या रंगाच्या लिंकवरती क्लिक करा. वेबसाईटला थोडं खाली स्क्रोल करा. अर्ज प्रक्रियेतील या ठिकाणी पाच पायऱ्या आहेत. पहिली पायरी म्हणजे अर्ज भरण्यासाठी आणि प्रक्रिया करण्यासाठी लॉग इन तयार करा. साईनअप या बटनावरती क्लिक करून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर योग्यरित्या अर्ज भरायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जागा निवडायच्या आहेत. त्यानंतर अर्ज केल्यानंतर फोटो आणि सही आणि सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आहेत. निवडलेल्या वर्गवारीनुसार क्यू आर कोड वापरून योग्य पेमेंट करा. पेमेंट केल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून घ्या. काही अडचण आली तर या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर आहे, यावरती तुम्ही कॉल करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ओपन कॅटेगरीतले अर्जदार आहेत त्यांना आठशे रुपये या ठिकाणी भरावं लागणार आहे आणि जे आरक्षित आहेत किंवा आर्थिक दुर्बल घटकासाठी सहाशे रुपये फी या ठिकाणी आकारण्यात आलेली आहे. आता अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा, या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी अर्जदाराचं संपूर्ण नाव टाका, मोबाईल नंबर टाका, पासवर्ड तयार करा आणि तोच पासवर्ड परत एकदा कन्फर्मसाठी दुसऱ्या चौकटीमध्ये टाका आणि गावाचे नाव निवडून या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी साईनअप केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी लॉग इन या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी डाउनलोड युजर मॅन्युअल म्हणजेच ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा या संदर्भात एक एक मॅन्युअल देखील आहे. ॲप्लिकेशन करण्यापूर्वी, ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या वाचून घ्या. त्यानंतर परत एकदा या ठिकाणी वरती स्क्रोल करा. या ठिकाणी ॲप्लिकेशन या पर्यायावरती क्लिक करा. नवीन अर्ज करण्यासाठी अशा प्रकारचा एक अर्ज तुमच्या कॉम्प्युटरच्या डिस्प्लेवर दिसेल. या ठिकाणी apply for the post automatic या ठिकाणी पोलीस पाटील हा पर्याय आलेला आहे. प्रवर्ग या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी खुला प्रवर्ग आपण निवडलेला आहे. या ठिकाणी आडनाव, नाव आणि वडिलाचं नाव टाकायचं आहे. वरती इंग्रजीमध्ये टाकल्यानंतर खाली खाली मराठीमध्ये नाव टाकायचं आहे. त्यानंतर आईचं नाव, वडिलाचं नाव, आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मॅरिटल स्टेटसमध्ये तुम्ही विवाहित असाल तर विवाहित निवडा, अविवाहित असाल तर अविवाहित या ठिकाणी निवडायचं आहे. अपत्य असतील तर त्याचा तपशील देखील या ठिकाणी टाकायचा आहे. नावात बदल असेल तर तो बदल देखील या ठिकाणी टाकायचा आहे.
तुमचे शिक्षणाची पात्रता किती, सर्वोच्च शिक्षण किती आहे तुमचं, S S C, H S C, पदवीधर, पदव्युत्तर जर असेल तर तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही उदाहरणार्थ या ठिकाणी एस एस सी पास असाल तर S S C passing year या ठिकाणी टाकायचं आहे, त्याचा सीट नंबर टाकायचा आहे आणि टक्केवारी या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस, शहराचं नाव म्हणजे गावाचं नाव, पिनकोड आणि राज्य या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पोस्टल ॲड्रेस टाका, तो ऑप्शनल आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी ऑलरेडी आलेला असेल. ईमेल टाकणं मात्र बंधनकारक आहे. ईमेल स्वतःचा I D तयार करून घ्या नसेल तर, कारण ईमेलवरती पुढील ज्या प्रोसेस आहे किंवा जसं की प्रवेशपत्र आलं असेल तर त्या संदर्भातील ज्या नोटिफिकेशन्स आहेत त्या ईमेलवरती तुम्हाला येणार आहेत. त्यामुळे ईमेल I D या ठिकाणी व्यवस्थित टाका. ईमेल I डीचा I D password लक्षात ठेवा. सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावे लागतील. डॉक्युमेंट्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर एस एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. डोमोसिल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि non creamy layer certificate as per caste. जर तुम्ही इतर कास्टमधून जर त्या ठिकाणी अर्ज करत असाल तर कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याच पद्धतीनं नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट देखील असणं गरजेचं आहे. आता ही जी फाईल आहे तर ही फाईल एकदम क्लिअरली दिसली पाहिजे. Document should be clearly visible. Document जे आहे ते फक्त पी डी एफमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि पी डी एफची साईज ही दोनशे के बीपेक्षा कमी असावी. या ठिकाणी डॉक्युमेंट सिलेक्ट करा, एक एक करत या ठिकाणी ही फाईल अपलोड करा आणि सगळ्यात शेवटचा पर्याय जो आहे तो पेमेंट, प्रोसीड किंवा पुढे असा एक पर्याय दिसेल, कारण आत्ता तरी पेमेंटचा पर्याय या ठिकाणी सुरू नाही. या ठिकाणी एक सूचना दिलेली आहे, payment of fee link will be starting from sixteen September दोन हजार पंचवीस. म्हणजेच आता पेमेंट करण्याची जी लिंक आहे ती उद्या म्हणजेच सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी दिसेल. त्या लिंकवरती क्लिक केलं की त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करता येणार आहे. पेमेंट केल्यानंतर त्या ठिकाणी एक कन्फर्मेशन होईल की तुमचं पेमेंट मिळालं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची प्रिंट त्या ठिकाणी काढता येणार आहे. धन्यवाद.